तर चला मंडळी, तुम्हाला सुद्धा असं वाटत असेल की मी आज चालले कुठे, खूप जास्त तयारी करत आहे आणि मिष्टूसुद्धा खूप छान दिसत आहे, खूप क्युटी डॉल दिसत होती. तर आम्हाला जायचं होतं माझ्या ताईच्या लग्नाला. तर बघू शकताय सर्व तयारी वगैरे केलेली आहे. आणि काय असताना खूप जास्त ऊन होते म्हणून आम्ही सकाळी सकाळीच निघलो होतो. आणि काय असताना बस वगैरे बघावी लागतं, त्यासाठी बस वगैरे सुद्धा नसतात म्हणून आम्हाला जायचं होतं. तर बस वगैरे मिळाली होती आम्हाला. नंतर मग बसलो बसमध्ये आणि खूप जास्त पॅसेंजर वगैरे होते. बघू शकताय तुम्ही सकाळी सकाळी खूप जास्त भीड वगैरे असतात, तुम्ही बघू शकताय. आणि मिष्टूसुद्धा खूप छान असा आस्वाद घेत होते. आणि बघू शकता इकडे काळी काळी माती, काळा काळा सुगंध आणि हिरवी हिरवी पालवे, खूप सुंदर असं छान दृश्य होतं. आणि बघू शकताय आता शेतकऱ्यांचे शेतीचे कामं वगैरे चालू आहे. आणि बघू शकताय तुम्ही किती सुंदर असा नजारा होता. आणि नंतर गावं असे बस स्टॉप चालूच होते, स्टॉप घेत घेत जा जातात ते. तर खूप जास्त लांब पल्ला होता आणि खूप जास्त उशीरसुद्धा झालेला होता. आणि असं थोडं मिष्टू खूप जास्त खुश होती कारण तिला खूप जास्त आवडतं ट्रॅव्हलिंग वगैरे करायला. आणि बघू शकता तुम्ही इकडे आता कसं आहेत ना, लग्नाचे खूप जास्त सीझन असतात आणि जे अठरा तारीख आहे ती खूप जास्त इम्पॉर्टंट होती आणि याच्यानंतर कोणतीही तारीख भेटणार नव्हती म्हणून यामध्ये खूप जास्त लग्न वगैरे चालू आहे. तुम्ही बघू शकता. आणि झाड बघा इथे किती सुंदर आहेत ना. आणि तुम्ही बघ कधी मंदिर, शिवलिंगाचं मंदिर बघितलं आहे का? बघू शकताय तुम्ही हे जे मंदिर आहे ना साक्षात शिवलिंगाचं आहे, खूप सुंदर असं आहे. तर बघू शकताय आपण आलेलो आहो. तर मला यायचं होतं लग्नाला दाबडीला. तर तुम्ही ही मार्ग कधी बघितला नसेल तर तुम्हाला सांगते मी, घोटी ते आर्णी मार्ग जो असतो पडतो तिकडे साईडला एक खूप छान असं मंदिर आहे. तर मला जायचं होतं, तर मग आलो आम्ही, पोचलो त्या घरी. नंतर मग आम्ही आजीच्या घरी गेलो होतो. तर बघू शकताय तुम्ही तिथे मग नंतर मिस्टूला तयारी वगैरे करून दिली. नंतर आमची वगैरे तयारी करायची होती आणि मिस्टूली खूप छान अशी सुंदर डॉल दिसत होती, बघू शकताय तुम्ही. नंतर माझी तयारीसुद्धा राहिलेली होती, तर पहिले सर्वप्रथम तयारी तिची करून दिली, कारण कसं असतात ना लहान मुलांना पहिले द्यावं लागतं करून. नंतर मग आप्पा वगैरे आले होते माझे, बघू शकताय तुम्ही, त्यांनासुद्धा लग्नाला जायचं होतं. एकाच दिवशी खूप सारे असे लग्न आलेले होते, जवळचेच होते पण एक इकडे तर एक तिकडे असं गेलेले होते सर्व. तर बघू शकताय तुम्ही छान अशी तयारी वगैरे करून घेतलेली आहे. माझी तयारी तुम्हाला कशी वाटली प्लीज सांगा. आणि बघू शकता तुम्ही खूप जास्त ऊन होते आणि उन्हामध्ये आम्हाला पैदल जावं लागलं, तिकडे जायचं होतं. तर बघू शकता एक साईडला ती काकू आहे, तर त्यांची बहीण होते, तर त्यांच्या घरीसुद्धा जायचं होतं मला. तर मग खूप वर्षांनी आले होतो, तर त्यांचीसुद्धा भेट घ्यायची होती म्हणून आम्ही त्यांच्या घरी गेलो होतो. तर खूप दिवसांनी भेटसुद्धा घेतली आहे. नंतर माझी काकू आले होते, तयारी वगैरे करून झाली आहे त्यांची, ज्यांच्याकडे मी आज राहिलेली होते, तर त्यांच्याकडे तयारी वगैरे करायला गेले होते. तर बघू शकताय तुम्ही तयारी वगैरे झालेली आहे, त्यांनीसुद्धा सोबतच जाणार होतो आम्ही सर्वजण. नंतर मग आजी वगैरे आलेल्या होत्या, संपूर्ण सर्वजण आलो आम्ही. नंतर बघू शकताय तुम्ही कसं वाटलं माझा आजचा लुक हा, तर फर्स्ट टाईम केलेला आहे. मला वाटलं कसं वाटेल, तर तर साधं सिंपल केलेलं आहे, कारण उन्हामुळे तुम्हाला माहितीच आहे, मुलांना बघायचं की आपल्या स्वतःना बघायचं, तर तसं वाटत होतं, म्हणून थोडं साधं सिंपल असा मेकअप केला आहे. तर नंतर मग बघू शकताय तुम्ही इकडे जायचं होतं, नवरदेवसुद्धा आलेले होते आणि इकडे नदीसुद्धा होती थोडी, तर पाणी वगैरे वाहत होतं. तर थोडंसं असं व्हिडिओ काढून घेतला मी, मला छान वाटलं असं पाणी पाऊस वगैरे इकडे खूप छान असं नदी वगैरे आहे. आणि तुम्ही बघू शकता एवढ्या उन्हामध्ये मी पैदल जायचं पडलं, कारण इकडे ना गाडी वगैरे जात नव्हते, म्हणून बघू शकताय तुम्ही खूप सुंदर असं मंदिर आहे. तुम्हाला मी नेते ब तर हे मंदिर जे आहे ना खूप जास्त प्रसिद्ध आहे आणि तुमचंसुद्धा दर्शन मी करून देते. बघू शकताय तुम्ही इकडे. मी तुम्हाला एकच ॲडवाईस देईन की तुम्ही ह्या शिवलिंगाला ना नक्की भेट द्या, कारण हे खूप जास्त पवित्र असतं मानलं जातं आणि खूप पुरातन काळामधलं हे मंदिर आहे. तर मी आणि मिस्टू तिला आणलेलं होतं इकडे दर्शन करण्यासाठी. तर बघू शकताय तुम्ही खूप सुंदर असं होतं, असं काय असतं नाही शिवलिंग असं स्थापित केलेली आहे. तर बघू शकताय तुम्ही खूप सुंदर असं शिवलिंग आहे आणि खूप जास्त मोठी आहे, जगातील माहिती नाही मला, पण खूप छान अशी आणि खूप सुंदर अशी अट्रॅक्टिव्ह होती आणि तुम्ही नक्की इथे भेट देऊ शकता आणि दर्शन वगैरे करून घ्यायचं. काय असतं ना, जर तुमच्या मागे जर जे काही काळसर्पदोष वगैरे असेल ना तो सुद्धा इथे निघतात, इथे पूजा वगैरे केली केली जाते. आणि तुम्ही बघू शकता तुम्ही खूप सुंदर असं खूप मोठ्यात मोठे असे शिवलिंग इथे स्थापित आहे आणि तुम्ही नक्की इथे भेट देऊ शकता, कारण आर्णी मार्गेवरच आहे हे. दाबडी हा गावाचं नाव आहे. तर तुम्ही इथेच खूप जास्त असे लोक येतात आणि खूप दुरून दुरून असे भाविकसुद्धा येतात, ज्यांचे नवीन लग्न वगैरे झालेलं आहे ते सुद्धा येतात इथे. बड्डे पार्टी, लग्न वगैरे असे खूप सारे असे समारंभ होतात इथे. तर बघू शकता तुम्ही हे किती छान असे मंदिर दिसत आहे तुम्हाला. एकीकडे खूप अलग अलग प्रकारचे आहेत. तर बघू शकता तुम्ही आम्ही दर्शन करण्यासाठी जायचं होतं, दर्शन वगैरे केल्यानंतर मग इकडे एक साईडला मग काकू वगैरे होत्या, तर त्यासुद्धा दर्शन वगैरे करून घेतलं आहे त्यांनी. नंतर मग जायचं होतं मला, तर बघू शकता दुसऱ्या मंदिरामध्ये गेलो आणि तिथेसुद्धा खूप मोठ्यात मोठे असे देव दिसले मला की खूप पुरातन काळातले होते. तर बघू शकताय नंतर मला दानपेटीमध्ये दक्षिणा वगैरे ठेवायची होती, ते सुद्धा ठेवून घेतलेली आहे. आणि बघू शकताय तुम्ही मग समोर जाते मी, तर इकडे स्वामी समर्थाची मूर्तसुद्धा आहे. आणि हे बघू शकताय गणपतीजी दिसताय तुम्हाला साईडला, मी दर्शन वगैरे केलं त्याला. दर्शन केल्यानंतर मग बघू शकता तुम्ही इकडे साईडला खूप छान अशा मूर्ती होत्या नवीन नवीन. आणि हे बघू शकताय दुसरी ही शिवलिंग आहे, खूप मोठी आहे. तर इथे सर्वात जास्त ना शिवलिंगाचं स स्थापित आहे. तर तुम्ही जे काही असतात ना सोमवारी आपण सोमवती आपण जे उपवास वगैरे करतो, बाया जे काही स्व श्रावण सोमवारमध्ये असतात ना, खूप जास्त प्रकारे इथं गर्दी राहिली जातं आणि इथे ना यात्रासुद्धा भरली जाते. खूप जास्त दुरून दुरून असे भाविक येतात इथे दर्शन वगैरे करायला. जास्त तर इथे काय म्हणतो ना की एक.
जसं की आपली सीतामाताने कसं धरतीमध्ये ते गेल्या होत्या, तर तसंच एका स्त्रीचं आहे ना इथे शिक हे घेतलेलं होतं तर परीक्षा. तर इथली जे शिवलिंग आहे ना एक साईडला सरकलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर तुम्ही नक्की इथे भेट देऊ शकता, कारण तुमच्या मागे जे काही साडेसाती आहे किंवा तुमच्या मागे जे काही काल सर्पदोष वगैरे आहे ते सुद्धा नीट होईल आणि नक्कीच आवर्जून तुम्ही इथे भेट देऊ शकता. इथे लग्न समारंभच होत नाही, तर असे तुम्ही दर्शन करण्यासाठी सुद्धा येऊ शकता. आणि बघू शकताय तुम्ही द लग्न होतं तर लग्नामध्ये तुम्हाला माहितीच आहे इकडले तिकडले संपूर्ण आपल्याला आपले जे काही नातेवाईक आहे संपूर्ण संपूर्ण आपल्याला इथे मिळतात आणि ते सर्वांचे बोलणं वगैरे होतात. आणि मिस्टरसुद्धा मला खूप जास्त जीवावर आणलेलं होतं, खूप जास्त इकडे तिकडे धावत होती, थांबतसुद्धा नव्हती. नंतर बघू शकता तुम्ही आमची नवरीनबाई बघू शकता किती सुंदरशी दिसत होती. आणि नंतर ते इकडे एक साईडला त्यांचे फोटोशूटसुद्धा चालू होते. तर बाहेर गेले होते थोडं, तर बागबगीच्यामध्ये ते बघू शकता लाईन खूप जास्त येणं जाणं करत होते. तिथे जनरेटर वगैरे थोडंसं प्रॉब्लेम होता म्हणून इकडे बाहेर त्यांचे फोटोशूट वगैरे करण्यात आले होते. तर बघू शकता तुम्ही इकडे नवरदेवासोबत त्यांच्या बहिणी वगैरे होत्या आणि त्यांच्यासोबतसुद्धा ते फोटोशूट वगैरे करत होत्या. नंतर मी एक साईडला उभे होते, तर मग त्यांना बघितलं की जाऊ द्या म्हटलं, त्यांनासुद्धा त्यांचे जे काही फोटोशूट वगैरे करायचे आहे ते करू द्यावं. नंतर एक साईडला बघू शकताय तुम्ही जे नवरीन वगैरे आहे ते सुद्धा इकडे फोटोशूट वगैरे करत होती. मग एक साईडला आले होते माझी सिस्टर आणि तिची फ्रेंड वगैरे आली होती, तिने फोटो वगैरे काढून घेतलेला आहे. नंतर एक इकडे बघू शकताय तुम्ही लग्नासाठी खूप जास्त सर्वांनी इकडे हजेरी लावलेली होती, पण लग्न लागायचं नाव नव्हतं. तुम्हाला माहिती आहे की मामाचे नवरी आणि जे मामा आहे ते नवरीचे नवरदेवाचे, तर या आहे त्यांची रीत वगैरे चालू होती. नंतर मग बघू शकता नवरी आणि नवरदेवाची एंट्री झालेली आहे. नंतर छान असे फवारे आणि दिवे वगैरे लावून छान त्यांचं खूप छान असं स्वागत केलेलं आहे, बघू शकताय. नंतर मग खूप जास्त वेळ झालेला होता, दोन तीन वाजलेले होते, लग्न लागायचं सुद्धा नाव नव्हतं आणि जनरेटर नसल्यामुळे खूप जास्त पंचायत आलेली होती आणि तिकडे खूप जास्त गरमीने खूप धान झालेली होती त्यांची सर्वांची. आणि बघू शकता तुम्ही सर्वांना भूक वगैरे लागलेली होती, पण आता लग्न वगैरे समाप्त झालेलं होतं. सर्व सर्वांचं डोळे भूक भूक लागलेली होती त्यांना सर्वांना, तर मग जेवाकडेच होतं. जेवण वगैरे उरकून घेतलं आहे. जेवण झाल्यानंतर माणसं वगैरेचे जेवण झाल्यानंतर मग एकीकडे फोटोशूट वगैरे चालू होतं आणि जे काही जे येणारे आहे ते येतच होते. आणि नंतर मग बायकांचं जेवण वगैरे चालू झालेलं होतं. खूप जास्त उशीर झालेला होता. छोटी छोटी मुली असतात त्यांनासुद्धा जेवायचं असतं. नंतर मग आम्हीसुद्धा जेवायला बसलेलो होतो. जेवण झाल्यानंतर आम्हाला जायचं होतं गावाकडे, तर तेव्हाच तेव्हाच तर नंतर मग आम्ही सर्वजण इकडे बसस्टॉपमध्ये आलो होतो. पाच वाजलेले होते, तर बघू शकता सर्व जर फुल झालेलं आहे जागा वगैरे. आणि तुम्ही बघू शकताय तर ड्रायव्हरने सांगितलं होतं आम्हाला की पाचला बस येणार म्हणून आम्ही सर्व इथे आलेलो होतो. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला प्लीज नक्की सांगा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. हा व्हिडिओ मी फक्त आणि फक्त तुमच्यासाठी बनवलेला होता, कारण तुम्हालासुद्धा माहिती मिळावी. तुम्हीसुद्धा इथे येऊन एकदा नक्की दर्शन करा आणि तुम्हालासुद्धा छान वाटेल आणि तुमचे जे काही प्रॉब्लेम आहे ते सर्व नि.